कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला. ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना मिळालेल्या पैशाची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं, कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो.
राणेंच्या बुद्धीची मला नेहमीच कीव येते, पण मला आता काय त्यांच्यावर टीका करायची नाही. उतरत्या वयामध्ये आहेत, आपल्या मराठीमध्ये साठी आणि बुद्धी नाठी म्हणतात तसं त्यांचं झालेलं आहे. आम्हाला कोणाला त्याचा फरक नाही पडलेला आहे. परंतु कोंबडी वडे केवळ हॉटेलच मध्येच मिळतात असं नाही, तर कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये कोंबडी वडे मिळतात आणि ह्या कोंबडी चोरांना कोंबडी वड्याचं महत्त्व काय ते काय कळणार नाही आहे. पण इथल्या कोकणातला माणूस आणि उद्धवजी ठाकरे किंवा मातोश्री यांचं जे नातं आहे या कोंबडी वड्यावर नव्हे, पण उद्धवजी जे येतील ते कोंबडी चोरांना गाडण्यासाठी येतील.
उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार तेव्हा हॉटेलमध्ये कोंबडी वडे, मासे बंद ठेवायचे असे आदेश खासदार नारायण राणे यांनी हॉटेल व्यावसायिकांना दिले आहेत. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी कोकणाला काय दिले असा सवाल राणेंनी केला. केवळ मासे आणि मटण खाण्यासाठी ते कोकणात येतात, त्यामुळेच ते आले की हॉटेलमध्ये कोंबडी वडे, मासे बंद ठेवायचे असे मी हॉटेल व्यावसायिकांना सांगितल्याचे नारायण राणे म्हणाले.